उपवास असो किंवा गोड खाण्याची हौस, आज मी घेऊन आले अगदी पारंपरिक, पौष्टिक आणि अगदी सोपी रेसिपी रताळाची खीर. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या खमंग रेसिपीसाठी लागणारे साहित्य ही अगदी साधे, सरळ, सोपे आहे. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर रेसिपीचं पहिलं साहित्य आहे 2 रताळे घेतलेले आहेत. पाण्यात एक अर्धा तास रताळे भिजत ठेवली आणि स्वच्छ धुवून अशी त्याची साल काढून घेतली. साल काढून घेतलेले रताळे कट करून एका टिफिनमध्ये घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, वर हा डब्बा ठेवायचा आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यात अगदी मऊसर रताळे शिजली जातात. पाण्यात शिजवण्यापेक्षा अशी रताळे डब्यात घालून वाफेवरती शिजवली तर खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात. आता रताळे शिजतायत तोपर्यंत मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. रताळे शिजून थंड होईपर्यंत आपलं दूध ही चांगलं गरम उकळून थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध आटलेलं असलं की अतिशय रुचकर अशी ही खीर तयार होते. चला आता दूध गरम करत ठेवते आणि एक 5 मिनिटासाठी दुधाला चांगली उकळी आल्यानंतर 5 मिनिटं चांगलं दूध आटवून घ्यायचं. उकळी आल्यानंतर एक पळी त्याच्यामध्ये ठेवायची, जेणेकरून ही टिप्स आहे तुमच्यासाठी. पळी याच्यामध्ये ठेवलं तर दूध उतू जात नाही, बारीक गॅसवर अतिशय उत्कृष्टरित्या आटलं जातं, त्यामुळे पळी जरूर ठेवा. आता एकसारखं थोडंसं हलवायचं आणि दूध 5 मिनिटासाठी आटवून घ्यायचं. दूध आटवून घेतलं तोपर्यंत आपली रताळे ही शिजून रेडी झालेली आहेत. चला तर मग ते पाहूयात. रताळे अगदी मऊसर शिजलेली आहेत, पाहू शकता. कुकरमध्ये बिना पाण्याची रताळं शिजवली की अशी सुकी होतात, अजिबात पाणी त्याला लागलेलं नसल्यामुळे अतिशय रुचकर अशी लागतात. आता ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हाताने अगदी बारीक मॅश करून घ्यायची रताळं. अशा हाताने मॅश करून घेतली की ज्याच्यात जे धागे असतात ते खिरीत खाताना अजिबात लागत नाहीत, अगदी छान लागतात. त्यामुळे मॅशरने, पोटॅटो मॅशरने किंवा पावभाजी मॅशरने हे मॅश करण्यापेक्षा हाताने अशी चांगली मऊसर चुरून घ्यायची रताळे. किती मऊसर शिजली आहेत ना, अशी शिजायला हवे. चला आता हे चुरून घेतलेली रताळे मस्त तुपावरती परतून घेऊयात. अशी एकदम छान अशी रताळे मी परतून घेतलेले आहेत. थोडंसं पुढे घेऊन दाखवते किती छान अशी रताळे मी परतून चुरून घेतलेली आहेत. चला आता एक कढई ठेवलेली आहे, ही कढई मी खिरीसाठीच वापरते बरं का. कढई ठेवून घ्यायची आणि याच्यामध्ये शुद्ध गाईचं 2 चमचे तूप घालून घ्यायचं, जेणेकरून खूप छान अशी टेस्ट येते आपल्या खिरीला. गाईचं तूप जर नसेल तर म्हैशीचं वापरलं तरीही चालेल, पण गाईच्या तुपाने खूप अशी पौष्टिक अशी खीर तयार होते म्हणून म्हटलं मी. चला आता हे तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण रताळे याच्यामध्ये टाकून चांगली परतून घेऊयात. रताळे सगळी याच्यामध्ये घालून घेणार आहे मी, ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने. चुरून घेतलेली सगळी रताळं मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तूप 2 चमचे इनफ आहे यासाठी.
आता सगळी रताळे यामध्ये घालून घेतली. आता 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊयात. हे 2 मिनिटे एकसारखं परतवत परतवत चांगलं परतून घ्यायचं रताळ, जेणेकरून जो कच्चा स्मेल जर राहिलेला असेल रताळा तर तो निघून जातो. थोडासा रंग बदलेपर्यंत रताळे चांगली परतून घ्यायची. आता मस्त अशी आपली रताळं परतून झालेली आहे. दूधही आटवून चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण ते दूध याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पूर्ण अर्धा लिटर दूध मी यामध्ये ओतून घेते. अर्धा लिटर दुधाला 2 रताळे अगदी इनफ आहेत. एक छोटं रताळ आणि एक मोठं रताळ, बस एवढंच पाहिजे आपल्याला. सगळं दूध यामध्ये मी ओतून घेते. अर्धा लिटर दूध आहे, फुल फॅट म्हशीचं दूध वापरायचं आपल्याला, जेणेकरून अगदी दाटसर क्रीमी टेक्स्चरची आणि पौष्टिक अशी आपली खीर रेडी होईल. एकदा नक्की उपवासात करून पहा. एक बाउल जर खाल्ली तर संध्याकाळपर्यंत भूक ही लागणारच नाही तुम्हाला. सगळं दूध मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. चला आता रताळे चांगली मिक्स करून घेऊयात. दुधामध्ये एकसारखी होईपर्यंत रताळे मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. सारखं हलवायचं, अजिबात थांबायचं नाही. जोपर्यंत दुधामध्ये सगळी रताळं व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत चांगलं ढवळत ढवळत मस्त दूध मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी दूध आणि रताळे दोन्हीही छान पद्धतीने अगदी एकजीव झालेला आहे. आता हे एकजीव झाल्यानंतर आपण 2 चमचे दुधावरची मलाई आहे आपल्या घरगुती शाई ती घालणार आहे. याने दाटसर क्रीमी टेक्स्चर खूप छान येतं, त्यामुळे मी इथं घालत आहे 2 टीस्पून दुधावरची मलाई. आता ही मलाई घालून घ्यायची आणि तीही चांगली मिक्स करून घ्यायची. मलाई घातली आणि पळीने असं चांगलं एकसारखं फेटत फेटत मस्त मिक्स करून घ्यायची मलाई. एकजीव झाली की एक संग होते आणि खायला खूप अप्रतिम लागते. चला आता हेही सगळं मिक्स झालंय, थोडंसं आता शिजू देऊयात. इथे तुमच्या आवडीचे काहीही ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. मला बदाम फार आवडतात म्हणून मी बदामाचे काप करून घातलेले आहेत, थोडे काजूचे काप घातलेले आहेत आणि विलायची पूड घालणार आहे एक अर्धा टीस्पून फ्लेवरसाठी. रताळ्याने खूप छान फ्लेवर येतो, परंतु जर तुम्हाला नको असेल तर विलायची पूड नाही घातली तरी चालेल, परंतु विलायची पूडनेही छान फ्लेवर येतो म्हणून मी थोडीशी घातलेली आहे, अगदी अर्ध्या टीस्पूनलाही कमी एवढी. रताळाचा फ्लेवर खूप छान असतो, पण मी थोडीशी घातलेली आहे अगदी नकळत. आता हे सगळं घालून घ्यायचं, परत खीर चांगली मिक्स करून घ्यायची. खीर चांगली शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. थोडीशी कोमट झाली ना खीर की मग आपण गूळ घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर 4 टीस्पून इतकी साखरही ॲड करू शकता. गूळ जर वापरायचा असेल तर लक्षात ठेवा, खीर पूर्णपणे कोमट झाल्यानंतर गॅस बंद करून मगच आपल्याला गूळ घालायचा आहे, नाहीतर गरम दुधामध्ये जर गूळ घातला तर दूध खीर सगळी फाटली जाते. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि या पद्धतीने गूळ घालून घ्यायचा. सगळा गूळ घातलेला आहे मी यात मिक्स करून घेतला. अर्धी वाटी गूळ घातलेला आहे मी याच्यामध्ये.
आणि सगळा गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. कोमट झालेली आहे आपली खीर आणि त्यामुळे गूळ घातल्यानंतर रंग बदललेला आहे, पाहू शकता. थोडं टेस्ट करून पाहायचं, जर गूळ फारच कमी वाटत असेल 4 टीस्पून इतका गूळ घातलेला आहे मी. जर अजून तुम्हाला गूळ हवा असेल तर टेस्ट करून मगच घालायचा. रताळे आपली गोड आहेत त्यामुळे अगोदर मी टेस्ट करून पाहिलं, रताळे गोड असल्यामुळे मी 1 वाटी गूळ घेतलेला होता, पण 1 वाटी गूळ न घालता अर्धी वाटीच गूळ घालायचा आणि सगळा असा ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने सगळा या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ घातल्यानंतर खिरीचा रंग पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असा रंग येतो ह्या खिरीला गुळामुळे. असा गूळ घालून मस्त मिक्स करून घ्यायची खीर. एकसारखा हलवत हलवत गूळ चांगला मिक्स करून घेतला तर रेडी आहे आपली खीर, अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी. आता एका बाउलमध्ये काढून दाखवते किती दाटसर कन्सिस्टन्सीची अगदी रबडीपेक्षा भारी अशी खीर रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते ना, अगदी सुपर टेस्टीच्या टेस्टी होते ही खीर, खमंग अशी. उपवासासाठी नक्की करून पहा. उपवासात ही खीर खावीशी वाटली तर ही ट्राय करून पहा आणि नसेल ना उपवास तरीही ही खीर करून पहा, खूप सुंदर लागते. चला तर मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. आता प्लेटमध्ये बाउलमध्ये ओतून दाखवते किती दाटसर कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या खिरीची, अगदी सुपर टेस्टी. वाव, बघू शकता रबडीपेक्षाही भारी अशी खीर आपली रेडी झालेली आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं बरं का. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहायच्या. अशाच नवनवीन मराठी रेसिपींसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही वाजवायला विसरू नका. जर घंटी वाजवली तर प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला येईल आणि तुम्ही प्रत्येक माझी रेसिपी पाहू शकता. वरून असं आपल्या गाईचं तूप घालायचं, देशी गाईचं, बदामाचे काप घालायचे आणि मस्त खमंग अशी रेसिपी एन्जॉय करायची. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Like, share, subscribe. स्वस्त खा आणि मस्त राहा.